नमस्कार मंडळी, तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत असा. तर आजचं नवरात्रीतलो पाचवो दिवस हा. लाईट कमी पडता. नवरात्रीतलो पाचवो दिवस हा. मी जरा घराकडेच व्हिडिओ बनव, दोन व्हिडिओ बनवले, पण ना तू कोंब्याक वडी येऊक लागलो, कोंबो नुसतो आरडाक लागलो त्याच्यामुळे. आणि तू सकाळी 3 वाजता आरडाक चालू करता का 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 म्हणून म्हणून खाली येऊन पुन्हा व्हिडिओ बनवूक चालू केलं आहे. तर आता नवरात्र गेला, दसरो झालो की बघू होय का. तर आज नवरात्रीचो पाचवो दिवस आहे. पाचव्या दिवसाची ना आमच्या गावात जो सागर नलवड्या क्रियू ब्लॉग्स ते त्याचे यूट्यूब चॅनल आहे, त्याच्या घरी ललिता पंचमी असतं, दरवर्षी असतं. म्हणजे त्याच्या वडिलोपार्जित ती चालूच आहे, मग ते आता ती हे करतात. तर ते आज त्यांच्या घरी ललिता पंचमी असं, त्याच्या निमित्तानं आज त्यांच्या घरी जेवण वगैरे असतात, सगळे गेले आहेत. माका जरा जाऊक उशीर झालो, कारण आजची व्हिडिओ जरा नेट स्लो असल्यामुळे ह्या चालत होता काय, व्हिडिओ अपलोड पटकन झाली नाही, त्याचे मी आज लेट व्हिडिओ पोस्ट केला आहे मी. तर व्हिडिओ जाऊन बघा. कालची आम्ही मस्त मजा मस्ती आणि काल भजन केलं गणेश इल्लो आणि महाप्रसाद वगैरे. तर आधी मी बघू आता बबन येतोय बोलला, सागरकडे जाईन, सागर किंवाकडून मग देवात पाया पडन, मग तुमका देवीचं दर्शन देईन. कारण का रोज देवीचं दर्शन देणं हे माझं काम आहे. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका देवीचं दर्शन भेटतं हे माझ्यासाठी मोठं जरा या हा. आणि ते जरा उशिरा उठलं आहे, 12:30 झाले आत्ता. सागरकडे जात आहे, जरा बघते थंय एक दोन क्लिप घेते, तुमका दाखवते कशी ललिता पंचमीची ना स्थापना केली जातं, भटजी वगैरे येऊन ते पूजा वगैरे करतात. ॲक्च्युली मी सकाळीच करणार, पण माझी व्हिडिओमुळे माका जरा उशीर झालो, कारण का सकाळी 4 वाजले म्हाका झोपेपर्यंत. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ कसे वाटले आमका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या सगळ्यांचा भरभरून प्रेम भेटता त्याच्यासाठी सगळ्यांका नवरा आई दुर्गा देवी तुमका भरभरून आशीर्वाद देऊ दे. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. आम्ही आता इलो सागरच्या घरी इलो. ललिता पंचमी आहे तर आज सगळे जमतले, महिला मंडळ जेवण करून इलेले बघा बसले आहेत. मिलो वगैरे ही बंटीची आई. नमस्कार. खंय गेलो?
अरे जिलेबी आणून पाठवलं.
हां, फोन करते थांब. बबनने पहिलोच नंबर लावला ना थंय. ही सगळी महिला मंडळ आहेत. चला मी आतमध्ये जाऊन तुमका दाखवते त्यांची ह्या कशी स्थापना केली जाते ते. सागर आहे. अशी स्थापना आहे, पाचव्या दिवसाचं रुजवण आहे. सागर वाडी उपर करता.
वाडी उपर चालू आहेत. ए हे बघ, ए हे रुजवा ना 5 दिवसाचा, 5 दिवसाची माळ वाडी उपर आणि ही वशी हा केलेली आहे. परडीमध्ये ना फुलं वगैरे घालून कलशावर ह्या ठेवलेले आहे बघा. कलशावर ठेवून ती परडीची पूजा केली जाते. पाच पकडला. वडे तळूची कामं चालू झाले. महिला मंडळाकडे बसलेली आहेत. तू लपतो. जेवण झालेला बाकी, जेवणावरचं काम चालू आहे. तन्मय आज मुंबईवरनं. चला बसन घेवा. केदार पटापट वाडा. हा समीर, पहिले हे करून बघ. चला, सगळे मंडळी इलेले आहेत जेव. हर्षद वडाचं काम करता. अच्छा झाला सगळ्यांका. दुसरी पंगत बसली हा. पहिली पंगत उठली सगळे पाहुणे मंडळी, ते सगळे गावातले पोरगे. तन्मय, प्रशांत मोंडकर ना. ही वाडी दाखवलेली आहे आणि ही ललिता पंचमीची मांडणी केलेली आहे बघा. कलश ठेवून कलशावरती परडी ठेवून त्याच्यामध्ये फुला आणि जे काय ह्या असतात ते हे करून मांडणी केलेली आहे आणि तिका हाराची माळ घातलेली आहे. आणि ह्या 5 दिवसाचं तुम्ही रुजवान बघा. आता ह्या अजून 4 दिवस म्हणजे 9 दिवसाचं असतं.
मोठं काय काडी किती रे?
हर्षदचा उपवास हा, हर्षद तीर्थ घेता. माका दे तीर्थ. आम्ही इलो मंदिरात आज. आज 26 तारीख ना रे? आधी दोन बदनात प्राथमिक भजन मंडळ ओरोस बुवा अमित मिस्त्री आणि महापुरुष प्राथमिक भजन मंडळ कातवन कुणकेश्वर संतोष जुईल, सुशांत जुईल सॉरी, यांची भजना होत आज. मंदिरात कोण नाही आज सगळे. आज पाचवी माळ हा. बघू शकता, पाच माळे. रुजबम कमी येईल थोडा. सागरच्या थंय रुजबन मस्त येईल. आणि आजची आईचा हिरवा रंग साडीचा. आमच्या आईचं देखणं रूप बघा, दर्शन पण घ्या. आज हिरवा कलर आहे, हिरव्या रंगाची साडी दर दिवशी वेगवेगळी साडी नेसवली जाते. तीन बदना जात, तीन बदना. 7चो टायमिंग दिले, आम्ही 6:30 वाजता बदनाक जातो. आरती चालू हा. तीन बदना, तीन बदना झाल्यानंतर देवळात जाऊचा. पावसान बारीक बारीक चालू केलाय. दर्शन. रिक्षा इली कोणची तरी.
तारक संजीवनी मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय हरि समर्पयामि.
हे बघा, किती काय केलं तरी ते आमचं दिसतो पण तू काळो टेंगे टेंगे बघ, अजून दिसताल आता.
फसू नको, फक्त असं असं कर, असं असं.
पाणी लाव त्याला, पाठीमागे लाव.
आता तिसरा भजन चालू झाला, दोन भजनं संपली. हा ना, आता हर्षदकडे भजन हा. हा लाइटिंग लावल्या ना.
ठीक आहे, हे हडे आहे ना.
पुरा नाही पिटी ना अजून थंय वर राहू दे, एक पिन वर हा.
बाजू राहा रे.
बंद करतोय मी. पिन तरी बघ.
तर आज भजन बसला दुसरा इला आज देवीचा. आमच्याकडची भजना करून आम्ही मंदिरात गेलो.
स्वामी मय झालो, स्वामी रंगी लावनिया, स्वामी मय झालो, स्वामी रंगी लावनिया, स्वामी मय झालो. दाटली या कंठाशी आर्तता ही आजरा, दाटली या कंठाशी आर्तता ही आजरा. स्वामी भेटीसाठी माझा अडकला या श्वासर, स्वामी भेटीसाठी माझा अडकला या श्वासर. चक्र हे जन्मोजन्मीचे, चक्र हे जन्मोजन्मीचे, चक्र हे जन्मोजन्मीचे, हे दया निवारो, स्वामी रंगी लावणी, स्वामी मय झालो. नमोस्तुते, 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 नमोस्तुते नारायणी, नमोस्तुते नारायणी, नमोस्तुते नारायणी, नमोस्तुते.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी, करकटेवरी घेऊनिया, घेऊनिया, करकटेवरी, करकटेवरी घेऊनिया, घेऊनिया. पीतांबर. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. देव अधिपती हरली त्याची मती, मनात इच्छा होती होईन अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारीण. झाली बानू धनगरीण, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. नवरात्रीच्या सणाला आली भक्तांच्या भेटीला, नवरात्रीच्या सणाला आली भक्तांच्या भेटीला, आलो तुझ्या जागराला माझी अंबा तू भवानी, आली वाघावर बसुनी दुर्गा जगत जननी. नवरात्रीच्या सणाला आली भक्तांच्या भेटीला, आलो तुझ्या जागराला माझी अंबा तू भवानी, आली वाघावर बसून.
किती दिवस म्हणत होते बबन मेस्त्री एकदा तरी बारण्यात येईल, माझं तुषार नसणार, पण आज त्या दुर्गादेवीने आई शपथ खरोखरच योगायोग गेलो आणि आज बबन मेस्त्री आज नाही म्हटलं तरी आज कित्येक वर्षानंतर आज बबन मेस्त्री माझा साथ करतोय बघा. धाडलं बोलवलं जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला, मी निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? मी रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला हो. आला शिर्डीला. धाडलं बोलावलं जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन. धाडलं बोलावलं जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्यानं आज्ञा मला, मी निघालो. येता का? हरी बोल. निघालो. आ आ आ राम रघुनंदना, राम रघुनंदना, आश्रमातया कधी रे येशील, आश्रमातया कधी रे येशील, राम रघुनंदना, राम रघुनंदना, राम रघुनंदना. स्वामी कृपा कधी करना, स्वामी कृपा कधी करना, स्वामी कृपा कधी करना. तव चरणांचे दर्शन, तव चरणांचे, तव चरणांचे, तव चरणांचे दर्शन आता मला कधी घडणार. मी अपराधी पापी तापी, मी अपराधी पापी तापी, अहंकारयुत अनसंतापी, अहंकारयुत अनसंतापी, दीनपतितया तव बाळा, दीनपतितया तव बाळा, उरी कधी धरना. स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ, जय गुरु स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरतु गामी, अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ भगवान की धन्यवाद.
Big thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.